ते आमचं सह्याद्रीमध्ये आमचं गाव आहे ना, त्याच्यामुळे कसं धुकं ऊन पाऊस असलं की धुकं वगैरे असतं. लाल गुलाबाचं फुल उगवलं आहे, मोगरा. हे बहुतेक लिलीचं फुल आहे. हे बघा समोर जे दिसते ना घोरपड, बघा केवढी मोठी आहे. हे घर कसं बंद आहे ना, घरामध्येच असते वाटतं राहायला. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. मी आता दोन दिवसापूर्वी कोकणातल्या आमच्या गावी आलो आहे, कुचांब्यामध्ये. तर थोडं घरचं पण काम बाकी होतं, रिनोव्हेशनचं आहेत बाकी सगळी कामं, झाडं वगैरे लावायच्यात. तर आता सकाळ आहे, तर तुम्हाला आमच्या कोकणातली सकाळ दाखवतो. हे बघा आंब्याचं झाड वगैरे हे अळी लावून झालेत, कारली काकडी त्याला मांडं वगैरे करतात, मग त्याच्या वेळवरती जाणार. हे बघा सह्याद्रीमध्ये पूर्ण धुकं धुकं चाललं आहे. ऊन पा हे चालू आहे ना, ऊन पाऊस. सकाळी हे कधी सकाळी सकाळी ऊन हे असतं थोडं, म्हणजे पाऊस नसतो, पण दुपारनंतर म्हणजे दहा अकराच्या नंतर पाऊस चालू होतो. तरी आमचं सह्याद्रीमध्ये आमचं गाव आहे ना, त्याच्यामुळे कसं धुकं ऊन पाऊस असलं की धुकं वगैरे असतं. बघा हे धुकं आता सह्याद्रीमध्ये पूर्ण. तर इकडचं सकाळी सकाळी धुकं होतं, पण आता नाही ते धुकं. पण सह्याद्रीमध्ये बघा पूर्ण धुकं दिसते तुम्हाला. हे केळी वगैरे आहेत. सकाळी आमच्याकडे सात वाजता पाणी येतं. पाणी वगैरे झालं आहे भरून, म्हणजे कसं ग् ग्रामपंचायतचं पाणी असतं ते, विहीर आहे ना आमची, तर मग ते पूर्ण गावाला पाणी सोडतात. तर अर्ध्या गावाला सकाळी सोडतात आणि अर्ध्या गावाला संध्याकाळी सोडतात. सकाळी सात वाजता येतं पाणी. हे आमचं साग्याचं घर, साग्याची आजीच आहे फक्त, पण ती पाठच्या दारामध्ये सगळे चूल वगैरे पेटवते ना, तिकडे आहे. पुढचं दार बंद आहे तिचं. न पाईप लावून कुठेतरी पाणी भरते तिकडे. हे बघा गुलाबाचं फुल, लाल गुलाबाचं फुल उगवलं आहे, मोगरा. हे बहुतेक लिलीचं फुल आहे. गवतीच्या बघ किती वाढले. सुरणाचं झाड. हे बघ आमच्या गोट्याचं घर, लवदाचं घर, साग्याचं. गाड्या वगैरे लावल्या तिकडे. आमचं सूर्याचं घर. होय काकू काय बोलते? हां, हे आमच्या भावाचं घर.
पोळ्या बघा कशी उगवली. चल दाखवल्याची. काकू काय बोलते, हे रस्ता आहे आमचा, पण आता रस्त्याच्या कामासाठी खडी वगैरे टाकले, कधी होते काय माहिती. खडी टाकले पहिलं झालेलं, पण हे पाणी असतं ना, गोवंड असतो, म्हणजे पाणी यायचं ना रस्त्याला, हे झालं. खडी वगैरे टाकले. बघू. हे पूर्ण आमची वाडी अशी. इथे पालखी वगैरे नाचवतात. इथे थोडे वाडीच्या मध्ये जागा आहे ना मोकळी, तर इथे पालखी वगैरे नाचवायचा प्रोग्राम असतो. बस निसर्गरम्य सकाळची पहाट कोकणातली. सकाळचा पाऊस थांबला आहे, येईल आता दहा अकराच्या नंतर. पण यावर्षी चांगले असे मासे चढले नाही चटणीचे, स्टार्टिंगला भेटले तेवढेच, तर नाही चढले. घरी आमच्या रिनोव्हेशनचं काम चाललं आहे, म्हणजे वरती माळ्याला हे टाकतो आम्ही आय बी म्हणे, त्याच्यावरती सिमेंट शीट. कालपासून काम चालू झालं, तर हा माल उरलेला, आज परत येणार आहेत कामगार. हे कडाप्पे वगैरे आणून ठेवलेले आहेत दरवाजाला, भिंतीला वगैरे लावायला, द्यायला, विंडोजला वगैरे स्लायडिंगसाठी अगोदर लावतात ना. हे बघा वरती I beam वगैरे टाकलेत. मग ते आमची लाकडाची भारा होती ना जुन्या घराची, ती चांगली होती ना, तर ती पण ठेवलेली आहेत. आणि मध्ये I beam आहेत सगळ्या रूमला टाकतो आहे. हे बघा, आणि कटिंग वगैरे करून ठेवलेत. जिना बनवतो आहे वरती माळ्यावर चढायला. तर नाश्ता झालेला आहे, कामगारांची वाट बघत बसलो आहे. तर कामगार येथील नऊ वाजलेले आहेत, बघूया किती वाजता येतात. आता पाऊस पण नव्हता, तर येतात दहा वाजेपर्यंत. काल तर दहा वाजता आले होते, आज किती वाजता येतात काय माहिती. बघूया त्यांची वाट. पुढील कामं चालू होतील मग त्यानंतर. हे बघा समोर जे दिसते ना घोरपड, बघा केवढे मोठे आहे. हे घर कसं बंद आहे ना, घरामध्येच असते वाटतं राहायला.
घर बंद हवा आहे ते पण घरात जाते खिडकीत.
हां, लय मोठे आहे ना,
हम्म. त्याच्यावर मोठे असतात.
याच्यापेक्षा मोठे असेल. हे बघ, हलत कसे नाही ते.
आवाज कमी जातो तिला. पाऊस पण लागला.
हा सुतारा लय घासाघिसी करायला लागेल मला.
संध्याकाळचे सात वाजलेत बघा. पाऊस संध्याकाळ झाला की पाऊस चालू होतो. धुकं पण पडलंय. आता दिवस मोठा आहे ना, त्याच्यामुळे संध्याकाळ झालं तरी मावळत नाही. आणि सकाळी सकाळी सहा वाजता उजेड होतो, म्हणजे दिवस मोठा आहे. आता थोडा थोडा पाऊस चालू आहे संध्याकाळचा.